रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला 32वा अभंग आज घेतलेला आहे. इतुले करी देवा ऐके हे वचन, समूळ अभिमान जाळी माझा. इतुले करी देवा ऐके हे गोष्टी, सर्व समदृष्टी तुझ देखे. इतुले करी देवा विनवितो तुझ, संत चरण रज वंदी माता. इतले करी देवा ऐके हे गत, हृदयी पंढरीनाथ दिवस रात्री. भवलतिया भावे तारी पंढरीनाथा, तुका म्हणे आता शरण आलो. अर्थ खूप सुंदर आहे. त्याचा अर्थ पहिलं तुम्हाला समजून सांगतो आणि नंतर निरूपण सांगतो. तुकाराम महाराज भगवंताजवळ मागणं मागतात ते पंढरीनाथाजवळ की हे देवा, माझा सगळा अभिमान तू काढून टाक, एवढंच तू कर असं मी तुला विनंती करतो. हे देवा, सर्वत्र समदृष्टीने तुला पाहावे हे करण्याविषयी मी म्हणत आहे, ते तू माझं एवढं म्हणणं ऐक. तिसरं मागणं तुकाराम महाराज, हे देवा, संत चरण स्पर्श झालेले कण म्हणजे धुळीचे कण माझ्या मस्तकावर धारण करावे, इतके करण्याविषयी मी तुला विनंती करत आहे. रात्रंदिवस पंढरीनाथाचे रूप माझ्या हृदयामध्ये असावे, एवढेच तू कर अशी माझी इच्छा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मी तुला शरण आलो आहे, आता तू मला पाहिजे त्या भावनेने तार. आता आपण निरूपण पाहू. संत तुकाराम महाराज देवाजवळ जे मागणं मागितलं, अनेक अभंगामध्ये वेगवेगळे मागणे आपण पाहिले. मागं आपण पाहिलं की हेची दान देवा तुझा विसर न व्हावा, असं तुकाराम महाराजांचा अभंग आपण पाहिला. आता हा वेगळा अभंग आहे. काय मागणं मागावं याचं उत्तम उदाहरण या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी घालून दिलेलं आहे. देवाजवळ लोक पैसा मागतात, संपत्ती मागतात, मुलाबाळांचं कल्याण मागतात, नाही का? अनेक जे काही स्वतःविषयी काय असेल ते मागत राहतात. पण हे सर्व सामान्य माणसाची बुद्धी झाली. आता तुकाराम महाराज हे संत होते, नाही का? त्यांचं मागणंसुद्धा जगावेगळंच असणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी काय मागणी केलेली आहे ते आपण आता या अभंगामध्ये नीट अभ्यासणार आहोत. आपण मागताना काय म्हणतो, मुलगा पास होऊ दे, बायकोला बरं वाटू दे, मुलीचं लग्न ठरू दे, मला प्रमोशन मिळू दे, मला लॉटरी लागू दे, नाही का? पण माझ्यातले दोष सोडील, मी चांगलं वागेल, त्याच्यासाठी तू मला मदत कर, असं मात्र आपण कधी मागत नाही.
अभिमान हा देशाचा असेल, चांगल्या कामाचा असेल, ती चांगली गोष्ट आहे, नाही का. देशाचा अभिमान प्रत्येकाला असावा, चांगल्या कामाचा अभिमान. पण जेव्हा धर्माचा, कुळाचा, पैशाचा, रूपाचा अभिमान माणसाला होतो तेव्हा तो इतरांचा अपमान करायला सुरुवात करतो. म्हणून हा दोष मानला जातो की अहंकार जो आहे, अभिमान जो आहे, हा दोष आपल्याला मानला जातो. हा दोष दूर झाला पाहिजे, नाही का. कारण अभिमान हा काय करतो, तो माणसाला इतरांपासून तोडतो. माणसाला अभिमान झाला पैशाचा की तो गरीब नातेवाईकांशी सुद्धा नीट वागत नाही. एखाद्या मुलीला रूपाचा गर्व झाला की ती इतर मुलींशी, नातेवाईकांशी फटकून वागते की तुम्ही मला मान द्या, म्हणा मी सुंदर आहे, नाही का. तर त्याच्यामुळे काय होतं, तर माणसं तुटायला लागतात. विनाकारण इतरांचा अपमान, द्वेष झाल्यामुळं लोक आपल्याला टाळायला सुरुवात करतात. आणि मग आपल्या आपल्याला जाणवतं की मी श्रीमंत आहे म्हणून लोक मला टाळतात, मी सुंदर आहे म्हणून लोक मला टाळतात. असं नसतं, तुमच्या वागण्यामुळं लोक तुम्हाला टाळायला सुरुवात करतात. आता ज्या गोष्ट माणसाने अभिमान सोडला, जो नम्र झालेला आहे, भगवंताला तो प्रिय होतो, आपोआप लोकांना आवडायला लागतो. तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात, अभिमानाचे तोंड काळे, दावे बळी अंधार, लाभ न्हावा न्यावा हातो हाती, तोंडी याती पाडून, लागलीसे पाठी लाज, लाजले काज नसाया, तुका म्हणे कुशळ म्हणे विटंबनी पडलीत. अभिमानाचं तोंड काळं होऊ दे, असं तुकाराम महाराज या अभंगामध्ये सांगतात. तुकाराम महाराज परमेश्वराला दुसरं मागणं मागतात आहे की मी तुला समदृष्टीने सगळीकडे पाहू शकू अशी बुद्धी मला दे, अशी दृष्टी मला तू दे. आता सगळीकडे समदृष्टीने पाहायचं म्हणजे काय, तर परमेश्वर चराचरात भरलेला आहे, प्रत्येक प्राणीमात्रामध्ये आहे, माणसात आहे, जनावरात आहे, झाडात आहे, डोंगरात आहे. तर तसं सगळ्यांमध्ये परमेश्वर मला दिसेल अशी दृष्टी मला द्या. किती सुंदर मागणं आहे पहा. आपल्याला देवाच्या मूर्तीमध्ये लोकांना देव दिसत नाही, लोक नास्तिक होतात. त्यांचं काय दगडात काय देव आहे का, लाकडात काय देव आहे का, त्यांना माणसात पण देव दिसत नाही, नाही का. माणसाला दृष्टी चांगली असेल तर सगळं चांगलं दिसतं, नाही तर दिसत नाही. मी मागे एक गोष्ट सांगितली होती की भगवान श्रीकृष्णाने दुर्योधनाला सांगितलं चांगला माणूस शोधून आण, आणि धर्मराजाला सांगितलं एक वाईट माणूस शोधून आण.
तर दोघांना एकही माणूस सापडला नाही. कारण दुर्योधनाच्या दृष्टी प्रत्येकात दोष पाहण्याची होती, त्याच्यामुळे त्याला चांगला माणूस दिसला नाही. आणि धर्मराजाला प्रत्येकामध्ये चांगला गुण पाहायची सवय होती, त्याच्यामुळे त्याला वाईट माणूस दिसला नाही. नजरेतला फरक काय आहे तो तुम्ही लक्षात घ्या. तशी आपली नजर जी आहे ती प्रत्येकाकडं समदृष्टीने पाहता आलं पाहिजे, प्रत्येकाकडं भगवंताचा अंश म्हणून पाहता आलं पाहिजे. आणि तुकाराम महाराज हीच मागणी आपल्याला करतात. जे जे देखिले भूत ते ते जाणे जे भगवंत, असं भगवंताचंच वचन आहे, नाही का. एकदा तुकाराम महाराजांना एका शेतकऱ्याने पिकाची राखण करायला बोलवलं. तुकाराम महाराज त्याच्या शेतामध्ये बसले, त्याच्या मळ्यामध्ये भजन करत बसले. त्यांचा आवाज ऐकून त्यांच्या शेतातले पशु पक्षी चिमण्या उडून गेल्या. ते उडून गेल्यामुळं, आवाजामुळं उडून गेल्यामुळं ते महाराज तुकाराम महाराजांना वाईट वाटलं की ते म्हणले, बाबा मी तुकाराम भगवंताला प्रार्थना केली की मी मनात कोणाविषयी द्वेष नाही, कोणाबद्दल राग नाही, या चिमण्या पक्ष्यांबद्दल सुद्धा मला राग नाही, मग हे मला सोडून का गेले, म्हणजे माझ्यापासून दूर का पळाले, मी इतका वाईट आहे का, नाही का. भूतबाधा अम्मादरी हेतो आश्चर्य घरी, म्हणजे माझ्यामुळे काय भूतबाधा होते का, मी काय वाईट आहे का. तुकाराम महाराजांना खूप खंत निर्माण झाली. त्यांनी पुन्हा सगळ्या पक्ष्यांना हाक मारली, सगळे पक्षी आले, चिमण्या पक्षी त्यांच्या खांद्यावर खेळायला लागले. तर तुकाराम महाराजांना बरं वाटलं की माझी भीती पक्ष्यांना वाटत नाही, हे माझ्यातलं सत्वगुण बाहेर पडल्याचं चिन्ह आहे. आपल्याला पाहून जर एखादा पक्षी जवळ येत असेल, प्राणी जवळ येत असेल, तर आपल्या अंगात चांगले गुण आहे असं आपण समजा. आपल्याला पाहून जनावरंसुद्धा पळून जात असतील तर समजायचं की आपल्यामध्ये काहीतरी दोष निर्माण झालेला आहे. तैसी आघवाची भूतमात्री एकपणे जया मैत्री, कृपेची धात्री आपण पयाजो, ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे. तैसी आघवाची भूतमात्र, प्रत्येकामध्ये भगवंत आहे, प्रत्येकामध्ये भूतदया आहे. त्याच्यामुळं जनावरांना सुद्धा तुमच्याबद्दल प्रेम वाटलं पाहिजे. परमेश्वर दिसण्यासाठी श्रद्धा हवी आणि परमेश्वर श्रद्धा असेल तर सगळीकडे दिसायला लागतो, श्रद्धाच नसेल तर तो दिसत नाही. म्हणजे श्रद्धेविना देव दिसत नाही. तुकाराम महाराज तिसरं मागणं मागतात ते की संत चरणाची धूळ माझ्या माथ्यावर घेता यावी, म्हणजे संतांचे सदर दर्शन घडावं, त्यांना नमस्कार करण्याचं भाग्य लाभावं, नाही का. म्हणजे जीवनाची नौका पैल तराला आपाप सुखाने लागते. आपल्याला काय होतं, एक तर संत भेटत नाही, भेटले तर आपला विश्वास वाटत नाही, लोक पाहिले तरी नमस्कार करायला त्यांना लाज वाटते, मग चरणरज डोक्यावर घेणं तर फार लांबची गोष्ट झाली. म्हणजे आपल्या अंगात इतका अभिमान भरलेला असतो की या माणसाचे पाय का धरू मी.
अरे तो सिगरेट पिऊ दे, तंबाखू खाऊ दे, पण तुम्ही देव मानला तर दगडामध्ये सुद्धा देव आहे. आपल्यापेक्षा काहीतरी त्याला चांगलं येतं आहे ना, तो काहीतरी चांगलं सांगतोय ना, त्याचं वागणं आपल्यापेक्षा काहीतरी चांगलं आहे ना, मग तो झाला संत, नाही का? काही पाय धरायला काहीच हरकत नाही. पर त्याचा आपण त्याचे पाय धरत नसतो, आपण परमेश्वराचे पाय धरत आहोत. आपण प्रवचन संपल्यावर सगळे लोक प्रवचन करायला नमस्कार करतात. कशासाठी करतात? प्रवचन करायला नसतात करत. त्यांनी ज्याचं प्रवचन गायलं त्या परमेश्वराला ते नमस्कार करत असतात. आणि प्रवचनकार कधी असं मानत नाही की मला नमस्कार करतात. त्यांना माहीत असतं आपण प्रवचन केलं म्हणून हे देवाला नमस्कार करतात, त्याच्यावरून आपल्याला करतात. पण हा नमस्कार आपला नाही, हा परमेश्वराला केलेला नमस्कार आहे. संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय. संतांना नमस्कार काय करायचा, तर त्यांना त्या चरणाला आपला स्पर्श झाला की आपल्यामधले जे वासनेचं बीज आहे ते जळून नाहीसे होतात. मग रामनामी उपजे आवडी सुख घडोघडी वाढू लागे. त्यांच्या दर्शनाने काय होतं, रामनामाचं आवड निर्माण होते आणि आपल्याला सुख वाढायला लागतं. कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे हृदयी प्रकटे नामरूप. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे परी उपतिष्ठे पूर्व पुण्य. आता याच्यामध्ये सुद्धा तुकाराम महाराजांनी सांगितलं की का की तुमचं पूर्वपुण्य असलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला संतांचं दर्शन घडतं. आपल्या मनामध्ये जर सतत द्वेष असेल, सतत राग असेल प्रत्येक माणसाविषयी, ह्याच हा वाईट आहे, हा सिगरेट पितो, हा दारूच पितो, हा शिव्याच देतो, नाही का, हा घाणेरडे कपडेच घालतो, हा दाढीच करत नाही, तर आपल्याला प्रत्येक माणसामध्ये दोष दिसायला लागतात, त्याचे बाकीचे गुण आपल्याला दिसत नाही. संतांच्या चरणाने पापाचे क्षालन होते, म्हणून आपण त्यांचं दर्शन घ्यायचं. तुकाराम महाराज चौथं मागणं मागतात आहे की मला सदैव पांडुरंगाची आठवण येऊ दे, हृदयात सदैव पंढरीनाथ असू दे. संतांच्या आशीर्वादाने नामस्मरणाची गोडी वाढते आणि हृदयात सतत परमेश्वराचं स्मरण यायला लागतं. म्हणून आपले जे पंचेंद्रिय, काया वाचा मने आपण ज्याला म्हणतो, डोळ्याने देव पाहावा, कानाने देवाचं भजन ऐकावं, मुखाने देवाचं भजन म्हणावं, पाय चालले तर मंदिराकडे चालावेत, हात चालले तर टाळ्या वाजवण्यासाठी वाजवावेत. म्हणजे आपोआप आपल्याला सतत भगवंताचं आठवण येत राहते आणि भगवंताचं हृदयामध्ये आपल्याला दर्शन व्हायला लागतं. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय, तेने साधती साधने तुटती भवाची बंधने.
संतांचं दर्शन झाले की आपल्याला पण या गोष्टी आपोआप घडतात. तुकाराम महाराज शेवटी देवाला विनंती करतात की आता मला तारून ने. जो देवाला अनन्य भावनेने शरण जातो, स्वतःचे दोष ओळखतो, ते दोष दूर करण्याची भगवंताला प्रार्थना करतो, देव त्याला नेहमी जवळ करतो आणि त्याला या भवसागरातून पार घेऊन जातो. आपले दोष दूर झाले की देवाला आपण आवडायला लागतो. देवाला आवडायचं कारण काय? तर सगळं दोष. एखादा विद्यार्थी शिक्षकांना का आवडतो? तो चांगल्या गुणाने पास होतो. आईवडिलांना मुलगा का आवडतो? तो आईवडिलांची सेवा करतो, चांगलं घर सांभाळतो, आल्या गेलेल्याला या बसा म्हणतो, म्हणजे तो आईवडिलांना आवडायला लागतो. बहीण भावाला एकमेकाला का आवडतात? एकमेकाचे कौतुक केले, एकमेकाला मदत केली की आवडायला लागतात. हेच गुण आपण कायम सगळ्यांबद्दल पाहिजे. शेजारी असो, पाजारी असो, वॉचमन असो, भांडेवाले असो, प्रत्येकाला आपण मदत केली, प्रत्येकाचं कौतुक केले की आपण सगळ्यांना प्रिय होतो, त्यांच्यातला देव जागृत होतो आणि त्यांचं दर्शन तुम्हाला व्हायला लागतं. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.